कधी कधी आपल्याला स्वयंपाक करायला खूप कंटाळा येतो, पण आपण उपाशी पण राहू शकत नाही. तर मग अशा वेळेला झटपट अशी ही रेसिपी बनवू शकतो. तर इथे स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर. आज मी दुपारच्या जेवणासाठी ही रेसिपी बनवत आहे. तर इथे मी ह्या वाटीच्या मापाने दीड वाटी आंबेमोहर हे तांदूळ घेतलेले आहे. तुमच्याकडे असतील ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. मोड आलेली अशी मूग मटकी घेतलेली आहे. मी माझ्याकडनं काल ती जास्तची झाली, मग मी ती काढून ठेवली. आता तिचं काय करायचं तर विचार केला की आज जेवणालाच याचं काहीतरी आपण बनवूया. असंच एक मिडियम साईज बटाटा घेतलेला आहे आणि इथे आपण त्याच्यासाठी लागणारा साहित्य कट करून घेतलेला आहे. तर आता वेळ न घालवता आपण बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आधी मी एक पळी इतकं तेल टाकून घेतेय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पूर्ण रेसिपी ही घीमध्येच बनवू शकता. आणि दोन चमच इतके घी टाकते. गोवर्धन घी वापरते मी आणि त्याच्यामध्येच बनवलेली हा पदार्थ जास्त आवडतो. तर याला छान असं गरम होऊन द्यायचं आहे. आणि आपण इथे दोन दालचिनीचे तुकडे घेतलेत, एक एक अर्धा इंच एक इंचाचे. एक तमालपत्र घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. छोटा एकदम चमच हिंग टाकूया. छोटा चमच इतकी मी मोहरी टाकलेली आहे. मोहरीला छान तडतडू दे. इथे मी सात आठ पा पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत, ती टाकणार आहोत. आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत चिरून, ते टाकून घेते. आणि यांना आपण छान असं गोल्डन कलर होईपर्यंत परतून घेऊया. तशी झटपट होणारी आणि जास्त मेहनत न लागणारी रेसिपी आहे. तुम्ही ओळखलीच असेल काय आहे ते. तर मी झटपट होणारी अशी ही खिचडी बनवते, मूग मटकी उसळची खिचडी. आणि आम्हाला सगळ्यांना ती खूप आवडते आणि कधीतरी कंटाळा आल्यावर बनवायला काय हरकत नाहीये. त्याला कांदा छान असं गोल्डन कलरवर आपण परतून घेणार आहोत. कांदा परतून होतो तोपर्यंत मी हा बटाटा घेतलाय तो चिरून घेते, कट करून घेते.
याच्या जास्त मोठ्या फोडी ठेवायच्या नाहीये, छोट्या छोट्याच फोडी करायला घेतलेत, कारण मूग मटकी मोड आलेली असेल तर तिला शिजायला वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता का कलरवर परतून झालेला आहे. तर याच्यात मी एक चमच अद्रक लसूण पेस्ट टाकते, कारण अद्रक लसूण आणि चव पण खूप सुंदर लागते मस्त. तर त्याला पण आपण थोडासा असं परतून घेऊया. इथे हे परतून झालंय. आता आपण इथे कट करून घेतलेलं टोमॅटो, इथे मीडियम साईजचे दोन टोमॅटो मी कट करून घेतलेली आणि अर्धी मूठभर इतकी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, ती पूर्ण टाकून घेऊया. यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे दीड चमच इतकं मी लाल तिखट टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, असं काही नाहीये की मी इतकं टाकलंय तर तितकंच टाकलं पाहिजे. एक चमच इतकं गरम मसाला आहे, एक चमच जिरा पावडर. म्हणजे जास्त मसाले न वापरता आणि जास्त पसारा न घालता ही खिचडी तयार होते. एक चमच इतकं आपल्याला हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक ते दीड चमच इतकं मीठ टाकलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगते, मी मीठ सेंधा नमक वापरते, तो खारट कमी असतो, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घेत जा. आणि पहिल्यांदा बनवली तरी ही खिचडी फेल जाणार नाहीये. अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित बघून जर बनवली तर. हा मसाल्यांचा सुगंध खूपच छान येतोय. मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि झाकण देऊन आपण पाच मिनिटं ठेवून देऊया. इथे पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलंय, म्हणजे टोमॅटो आणि हे छान मऊ पण झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये जी मोड आलेली मूग मटकी घेतलेली आहे ती आधी टाकून घेऊया. मला वाटतं एक ते दीड वाटी ही मूग, एक वाटी तरी मूग मटकी आहे.
आणि हिला असं छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो बटाटा कट केलेला आहे तोही टाकून घेऊया. बटाटा नाही टाकला तरी चालेल. छान असं परतून घ्यायचं आहे आणि आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते ते टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी इथे गॅसवर दोन ग्लास पाणी गरम केलेला होता, तो गरम पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं करून घ्यायचं. आणि याला आपण झाकण देऊन मीडियम गॅसवरच शिजून घेणार आहोत. पाच मिनिटं झाली, आपण एकदा झाकण काढून तिला परत अशी सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सुगंध तर खूप मस्त येतो खिचडीचा. आणि ऑलरेडी आंबे मोर तांदूळ आहेत तर त्यांचा सुगंध छानच येतोय. असं व्यवस्थित करून आपण पुन्हा पाच ते दहा मिनिटं आता तिला होईपर्यंत झाकण देऊन ठेवूया. मध्ये जर तुम्हाला वाटलं की पाण्याची गरज आहे तर थोडंसं पाणी टाकू शकता. मला ही खिचडी जास्त मऊ करायची आहे म्हणून मी पुन्हा एक ग्लास पाणी इतकं याच्यात टाकत आहे आणि सगळं असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम बारीक करून दहा मिनटापर्यंत तरी आपण ही खिचडी छान शिजून घेणार आहोत. आणि खिचडी खूपच मस्त होते आणि तुम्ही एकदा बनवली तर नेहमी ही खिचडी बनवत बनवणार.
इथे खिचडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता रंग पण छान आला आहे. तर तर अशी झटपट अशी होणारी आपली ही खिचडी तुम्ही पापड, लोणचं किंवा तळलेली मिरची याच्यासोबत खाऊ शकता. आणि घरात आपल्या सकाळच्या टिफिनमधले काही ना काही थोडीफार भाजी तर उरलेलीच असते, तिच्यासोबतही अशी खिचडी आपण बनवून खाऊ शकतो.
आणि ही खिचडी इतकी मस्त बनते की तुम्हाला न पापडा पापड खाण्याची गरज, न लोणचं, न तुम्ही कोणती भाजी घेणार, अशीच तुम्ही ती ही खिचडी खाणार. इतकी मस्त आणि चविष्ट ही खिचडी बनते. तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूपच आवडणार. आणि जर ही खिचडी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्कीच करा.
मस्त अशी मऊ खिचडी, काकडी आणि गोड आंबट लोणचं. तर नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि लाईक करा. तर अशाच पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.